आता VITA त सुरू होत आहे भव्य होलसेल कपड्यांचे दालन. हो, फक्त 81 रुपयांपासून मिळणार साड्या. खरेदीदारांसाठी जबरदस्त पर्वणी. चला तर मग आता भेट द्या मोरया वस्त्रशाही या नूतन होलसेल कापड दुकानाला. 1500 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक चांदीची जोडवी फ्री. संपूर्ण परिवाराच्या शॉपिंगची जबाबदारी आता मोरया वस्त्रशाहीची. साडी, वधूवर दालन, suiting, shirting, kids wear, men's वेअरचे भव्य होलसेल कापड दुकान व रेडीमेड दालन. खानापूर आटपाडी विसापूर सर्कल विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ गाव निंबवडे, गळवेवाडी, आवळाई, पळसखेल, लिंगिवरे निहाय दौऱ्यादरम्यान हणमंतराव देशमुख, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष शरदचंद्र पवार साहेब गटाचे राजू शेठ जानकर, नारायण खर्जे, प्रदेश राष्ट्रवादी जीवन मोरे, सुरेश बुदावले, बाबा पिंजारे यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुरेश बुदावले माजी डेप्युटी यांनी आपला उमेदवार हा सक्षम कर्तृत्व संपन्न आहे, त्यामुळे आपण शरदचंद्र पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी वैभवदादा पाटलांना साथ देऊन विजयी करूया. तर वैभवदादांनी माझी उमेदवारी लोकहितासाठी, उद्योगधंदे उभारण्यासाठी आहे. शेतकरी कष्टकरी लोकांचे जीवनमान उंचावण्यासाठी साखर कारखाना, सूतगिरणी, दूध संघाची स्थापना करून रोजगार निर्मिती व आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्नशील आहोत. आपल्या परिसराचा कायापालट करण्यासाठी शैक्षणिक संकुल बाळेवाडी येथे येत्या जूनपासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावे या परिसरात सुरू करत आहोत. तर शेतकऱ्यांच्या ऊस शेतीसाठी आळसंदच्या विराज कारखान्यासारखे दुसरे युनिट या परिसरात उभारून शेतकऱ्यांना योग्य दर, अचूक वजन देण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याचबरोबरीने आटपाडीसाठी MIDCसाठी प्रयत्न करून जास्तीत जास्त उद्योगधंदे या परिसरात आणून युवकांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून आपला भाग सुजलाम सुफलाम करायचा आहे आणि परिवर्तन नक्कीच घडेल. नेते कुठेही असू द्या, सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर आहे. आपण दिलेल्या प्रत्येक मतांची किंमतच ठेवीन असे आवर्जून त्यांनी सांगितले. यावेळी नारायण खर्जे यांनी येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचेच सरकार येणार आहे, त्यामुळे आटपाडीकर वैभवदादांना खांद्यावर नक्कीच घेतील. तालुक्याच्या अस्मितेचा मुद्दा निर्माण करून काही जण लोकांची दिशाभूल करतायत, परंतु लोक कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नाहीत. गेल्या 10 वर्षात सत्तेत नसतानाही वैभवदादांनी लोकमानसात आपली छाप पाडले. त्याच्याच जोरावर आटपाडीची जनता वैभवदादांना आमदार करेल याची खात्री आम्हाला आहे. तर हनुमंतराव देशमुख यांनी आटपाडी तालुक्यातील खाजगी सावकारकी व 2 नंबरचे धंदेवाल्यांची दहशत मोडून काढण्यासाठी वैभवदादांना साथ द्या. वैभवदादा निश्चितच आमदार झाले आहेत, त्यामुळे आपलं बहुमूल्य मत वाया जाऊ देऊ नये म्हणून वैभवदादांना मत द्यावे. आटपाडीकरांना माणगंगा साखर कारखान्याच्या बाबतीत पाटील कुटुंबियांबाबत गैरसमज पसरवला जात आहे, परंतु पाटील कुटुंबियांनी नेहमीच सकारात्मक निर्णय आटपाडीकरांसाठी घेतलेले आहेत. आपल्या परिसरातून वैभवदादांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या व वैभवदादांना बळ द्यावे. सर्वपक्षीय जनता दादांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहील आणि आटपाडी तालुक्यात तुतारी घुमणार असा विश्वास यावेळी व्यक्त केला आहे. यावेळी सर्व गावातील प्रमुख ज्येष्ठ युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.